आणि रवीजी महायुतीचे उमेदवार वर्ण बंडेराव संघ आणि ज्यांच्या भेटीकरिता आज या सभामध्ये आमचे योगी आदित्यनाथ जी येत आहे आणि त्यांचे आमचे मायबाप आमचे माय बापला सगळ्यांना मनापासून मी नमस्कार करते माझ्या या संघाचे लोकांना आणि महिलांना एक प्रश्न नक्की नाही मतदार इथे उपस्थित आहे गेल्या वीस वर्षापासून प्रवीण भाऊ तुम्हाला ही भावना किती पण करण मला माहित नाही पण एक महिना महिला म्हणू एक परिवाराला घेऊन चालण्याचं काम आम्ही एक महिला म्हणून करताय एखाद्या परिवारात एक परिवारा बाळाचा जन्म अगर झालं वीस वर्षानंतर त्या परिवाराचा पूर्ण भार तो पण या मतदार संघाचा विकास हा शून्य आजही सुद्धा अचलपूर मतदारसंघ हा खेड्यासारखा वाटते माझा प्रश्न आहे या मतदारसंघाचे आमदाराला कि वीस वर्षामध्ये जेल जे, मिल, जे होती त्याला काम काम या जिल्ह्याची आणि देशाची राष्ट्रपती आमची प्रतिभा काही पाटील मॅडमनी केलं आणि वीस वर्षामध्ये हे आमदारांनी आणि या पाच वर्षामध्ये दोनदा मंत्री राहिले किती दोनदा किती खात्या त्यांच्या सोबत होत्या बारा खाते आणि कामगार मंत्री सुद्धा होत्या तरी त्याच्यानंतर सुद्धा फिंडीवरील बंद मारण्याचे काम आणि ओढा मोठा बा या मतदारसंघाची आमदारनी केला त्यांना प्रश्न विचारावाच लागन त्यांना उत्तर द्यावच लागण ज्या मतदार संघेत शेत

या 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 पण या मतदारसंघाचे जेवढे बेरोजगार मुलं होते त्यांच्या भविष्याला पाडण्याचं काम जर केलं असाल तर त्या मतदारसंघाचे आमदारांनी केलं केलं की नाही केलं तुम्ही सांगा केला की नाही केला या मतदारसंघामध्ये संत्र्याचं सगळ्यात मोठं उत्पादन आहे त्या मतदारसंघामध्ये या मतदार संघामध्ये शंभर मुलांचे रोजगार करीता त्यांनी या मतदार संघामध्ये आणलं नाही अरे अचलपूर मतदार संघ मी जेव्हा खासदारकीसाठी उभी होती तर मी हात जोडून त्यांना विनंती करीत करत होती की दादा लहान बहीण म्हणून दादा या मतदार संघाला अचलपूर मतदार संघाला मला जिल्हा बनवायचा आहे दादा शकुंतला मला सुरू माझे सोबत उभे राहा माझे पाठीशी उभे राहा माझी साथ द्या मी दादा दादा परत राहावी आणि शेवटी ते मॅनेज होण्याची बाब त्यांनी केली की आम्ही तुमच्या सोबत येऊ शकतो फक्त आम्हाला पंधरा कोटी रुपये द्या किती दि? आम्ही तुमच्या पाठीची प्रवीण भाऊ तुम्ही जरी गरीब असाल तुम्ही जरी

तो मैं ये सरकार के साथ जाऊंगा और दूसरी जगह जाता है टोपी पहनता है और वहां जाके वो i

उत्पादन करतात त्या संत्र्या उत्पादन करणारे शेतकरी उभे आहे या मतदार संघामध्ये फक्त प्रवीण भाऊ नाही या मतदार संघामध्ये माझी गोर गरीब महिला ज्यांचे डोक्यावर छत नाही त्या सगळ्या महिलांच्या डोक्याची छत आणणारा हा एक विचार या मतदार संघामध्ये उभे आहे या मतदार संघामध्ये मी ज्या पद्धतीने लढली आज तरी मी आपल्या डोक्यावर जे भगवा घातलाय ना थे वा। ती लाज ठेवा ती विचार या मतदार संघामध्ये जीवंत ठेवा या मतदार संघामध्ये ज्या दिवशी माझा पराभव झाला त्या वेळी जे चित्र राजकमलवर जे चित्र चांदूर बाजार मध्ये जे चित्र अचलपूर मध्ये गणपती उत्सव गणपतीचे विसर्जन करताना ज्या दिवशी विसर्जनचा दिवस होता आमचे गणपतीवर पत्थर मानणारे लोकांसोबत तुम्ही कोणी जाऊ नका पैसे आज नाही उद्या आपण करून घेऊ पण धर्म आणि विचार केले तो दुसऱ्यांदा अचलपूर जिल्ह्यामध्ये तो विचार खेलू शकणार नाही आज या पत्रदार संघामध्ये चांदूर बदला अचलपूर पत्रसंघाला अरे किती पट तुम्ही खराब करण्याचं काम केलंय कचडे उचलणारे सगळे ठेके तुमचे सोबत आहे सगळा नाम पूर्ण केलेला आहे बारा वर्ष अगोदर या मतदारसंघामध्ये जेव्हा आली जेवढेही इथे नेते इथे बसलेले आहे ना ज्या दिवशी माझा पराभव झाला बऱ्याचशे लोकांचे घर आहेत आम लोकांचे घरात माझे मतदारांचे घर आहेत महिला रडत होत्या ते म्हणत होत्या मी तुम्हाला आज फक्त विनंती करायला आली आहे या मतदार संघामध्ये काल आम्ही एक ऑडिओ ऐकली जे आमचे खासदार आहे आमचे या मतदार संघाचे खासदार सुद्धा मागासवर्गीय खासदार आहे अरे मोठे वाघवे माझे त्यांचा अपमान म्हणजे पंचवीस लोकांचा अपमान आहे आणि काँग्रेसचे नेते कोणी त्याला इथून पकडून इथे ढकलतात इथे पकडून इथे ढकलतात अरे त्यांचा अपमान म्हणजे या जिल्ह्याचे प्रत्येक मतदारांचा आणि या जिल्ह्यामध्ये राहणारे सगळे मतदारांचा अपमान आहे परे काँग्रेसचे लोक त्यांचा वेळोवेळी अपमान करतात आणि त्या खासदार या काँग्रेसचे काही नेत्यांचे बोलण्यानुसार ते काय काय बोलतात तुम्ही स्वतः ऐका तुम्हाला मी ऐकून देते

we जनाब उद्धव ठाकरे जी हमसे सेवा बदल विचार एवं सामना है कि इस देश में रहने वाला और जो इस भगवे को मानता है अगर उसको काट भी दिया तो हर खून के कतरे में सिर्फ भगवा ही मिलेगा सिर्फ भगवा ही मिलेगा उद्धव ठाकरेजी जना उद्धव ठाकरेजी ते आदरणीय बाळासाहेब ठाकरेजीने जनाब उद्धव ठाकरेजी विसरले असे आदरणीय बाळासाहेब ठाकरेजीने म्हंटल होत कि ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत बसण्याची वेळ आली तर मी माझे राजकीय दुकाना की योगी जी ने मनता बटोगे तो कटोगे बटोगे तो बटोगे। मतों का विभाजन मत होने देना इस बार हर मत ये बदला लेगा जिसने हमारे झंडे को इस मतदार संघ में गिराया है इस बार उसके विचारों को गाड़ने की बारी हमारी है हम सबको इस मतदार संघ में संगा संगा मी आज या मतदारसंघाचे लोकांना एवढीच विनंती कराल की अचलपूर जिल्हा करायचा आहे ना जिल्हा करायचा आहे ना सगळ्यांनी हात वरती करून दाखवा की किती लोकांना वाटते अचलपूर प्रवीण भाऊ अचलपूर जिल्हा झालाच पाहिजे अचलपूर जिल्हा मिळून कराच लागल अरे या मतदारसंघामध्ये मी टेक्सटाईल पार्क आणलो मतदारसंघामध्ये चार ते पाच लाख लोकांना त्या टेक्स्टाईल पार्क मध्ये रोजगार भेटणार आहे हे चार टमचे आमदार संघामध्ये पहा एम आय डी सी मध्ये पंचवीस हजार लोक कामावर आहे त्या बंडेरा संघामध्ये गवर्नमेंट मेडिकल कॉलेज आम्ही आणलं त्या आमदारांनी सांगा कोणता

जातात आज या मतदार संघाच्या आमदाराचा नंबर किती आहे माहित आहे कितव्या नंबर वर आहे निखिल कितव्या नंबर वर उभे आहे ते तिसरे नंबर वर आहे आपली लढाई कोणा सोबत आहे आपल्या लढाई कोणा सोबत आहे पंजा सोबत आहे आपली लढत ही पंजा सोबत आहे आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला राहुल गांधी आले आणि हातात त्यांनी संविधान हातात घेतलं होत आणि त्यांनी मोठ्या मौटे मोठ्या लाल संविधान दाखवत होते की मोदीजी जर प्राईम मिनिस्टर झाले तर हे संविधान संपतील संविधान स... महाराष्ट्र में अब नहीं चलेगा अरे तुम क्या बात करते हो मेरे संविधान की अरे कोई ऊपर से नीचे भी अगर उतर आया जिस संविधान को मेरे बाबा साहेब अम्बेडकर ने बनाया है उसको नष्ट करना तो दूर उसको हाथ भी कोई नहीं लगा सकता ये संविधान मेरे बाबा साहेब अम्बेडकर ने दिया हुआ है क्या नहीं मनता आरक्षण सम्पन्न आरक्षण जहाँ बाबा साहेब अम्बेडकर आरक्षण नहीं लो आरक्षण दिल त्या संविधान आणि आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही अरे जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब आंबेडकर का संविधान इस देश में रहेगा और संविधान को कोई नष्ट नाही कर सकता या मचलपूर मतदारसंघामध्ये जेव्हा राहुल गांधी आले त्यांनी म्हंटल खटाखट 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 किती रुपये किती रुपये म्हणले होते राहुल गांधीची साडे आठ आले <coughs> राहुल गांधीनी तुम्हाला आठ हजार रुपये पाठवले काय <coughs> नाही कारण खोटा प्रचारामुळे माझा बळी घेण्यात आलं आज लाडकी बहिणा योजनाच माध्यमातून खूप मोठे पडून गेले या काँग्रेसच्या लोकांना पोटात मोड्या ना एवढीच येते मला मराठी याच्यापेक्षा जास्त येत नाही मुरडा पडून द्यायला म्हणते कि म्हणे लाडकी बैला की पंधराशे रुपये मध्ये काय होते अरे त्या बायांना जाऊन विचारा जे लग्नामध्ये आठ आठ तास लग्नाचे लोकांचे खाल्लेले भांडे जे बाईला जाऊन विचारा पंधराशे रुपयाच्या महत्व काय असते त्या बाईला जाऊन विचारा कार्यक्रमामध्ये भट्टीचे बाजून राहून ते उन्हाचे चटके घेऊन आठ आठ तास ते पोळ्या करतात त्या बाईला जाऊन विचारा पंधराशे रुपयाचे महत्व काय असते काँग्रेस वाल्यांनी निरा नी खाण्याचं काम केलं देण्याच महायुती सरकार आणि आमचे देवेंद्र फडणवीस केलं अरे गोर अधिकार त्यांचे खातेपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असाल तर आमची भारतीय जनता पार्टी आमचे देवेंद्र फडणवीसची आणि महायुतीची सरकार काँग्रेसची गोष्ट काँग्रेस आम्ही मानली आणि पुढच्या महिन्यापासून सगळे लाडक्या बहिणांना एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आमची महायुतीची बारा हजार रुपये लोकांच्या खात्यामध्ये येत होते आता येणारा टप्पा बारा हजार नसून पंधरा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सगळे लोकांना येणार आहे आणि सगळ्यात मोठ घोषणा आमची महायुतीची सरकारने केलं सव्वीस तारखेला या महाराष्ट्रामध्ये एकच सरकार बसणार आहे ती महायुतीची सरकार आणि एक एक सीट या जिल्ह्यातून मध्ये आपण गेली पाहिजे आणि कमळ जिथे जिथे दे आहे त्याला बहुमताने आपण निवडून दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी अनाउन्समेंट आमची सरकारने केली आहे शेतकरी जेव्हा गावामध्ये जात होती शेतकरी मला धरून ताई आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला लावा आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहायला सांगा मी नेहमी माझ्या शेतकऱ्यांना एकच म्हणत आली की फक्त एकच सरकार आहे जे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहील तर आमचे देवेंद्र फडणवीसजीनी सांगितलं आमची माहिती सरकारने अनाऊन्समेंट केली की येणाऱ्या भविष्यामध्ये येणारे सरकार बसल्यानंतर जाऊन बिचारा एक एक रुपये जमा केले जेव्हा ते जे पहिले इलेक्शन लढले खासदारकीच डब्बा घेऊन फिरायचे असेल मी तर नव्हतीच या मतदारसंघात मी सून म्हणूनच आली नव्हती जेव्हा या मतदारसंघामध्ये मी ऐकलं की या मतदारसंघामध्ये खासदार की एक एक रुपये डब्यामध्ये टाकून घेतले आणि या मतदारसंघा

कमल टून दुझे पैसे कमल मना कमल मतदार संघा प्रणा आप आगे बढ़ो प्रवीण बाबू आप आगे बढ़ो तुम्हारे साथ सिर्फ नारा नहीं इस बार काम होना चाहिए इस बार सिर्फ आवाज नहीं अगर 12 बजे तक आज इस बहन की या बहिणीची विनंती समोर मी आज ठेवली आहे की माझे विचार हा फक्त नवनीत राणाचे विचार नसून आपले या मतदारसंघामध्ये राहणारा प्रत्येक तो व्यक्ती जे याच्यावर विश्वास ठेवते ते, ते विचार विश्वासाला विचाराला जिवंत ठेवण्याचं काम आता तुमची जबाबदारी आहे फक्त एवढंच मी तुम्हाला आज विनंती करते आणि माझे विचाराला माझे भाषणाला इथेच मी थांबवते भारत माता की